नमस्कार मंडळी, कष्टाळू शेतकरी युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलो आहे आपल्या या द्राक्षाच्या बागेमध्ये. तर आज आपल्याला एन आर सी मार्फत अं, द्राक्ष बागेवरती ड्रोनद्वारे फवारणी करण्याचे प्रात्यक्षिक सादर करणार आहेत. त्याचबरोबर कुमटे ग्राम श्रीकृष्ण विकास सोसायटीच्या माध्यमातून अं, ह्या सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. तर ड्रोनद्वारे फवारणीचे काय काय फायदे आहेत ते सुद्धा जाणून घेणारच आहोत. चला तर ड्रोनचे पाहूया प्रात्यक्षिक.
तर आज आपण अ, श्रमजीवी संस्था सांगली व राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र मांजरी पुणे यांच्या वतीनं कुमटे गावामध्ये अ, ड्रोनचं प्रात्यक्षिक घेत आहोत. यामध्ये आपल्याला अ, द्राक्ष शेतीमध्ये सुरुवातीचा जो अ, छाटणीनंतरचा एक महिन्याचा कालावधी असतो, दोन्ही छाटणी एप्रिल प्रुनिंग आणि ऑक्टोबर प्रुनिंग, या प्रुनिंगमध्ये सुरुवातीचा एक महिन्याच्या कालावधीमध्ये ड्रोनचा कसा वापर होईल या संदर्भात आपण माहिती घेत आहोत. तर अ, सुरुवातीच्या एक महिन्यामध्ये कॅनोपी पूर्ण डेव्हलप झालेली नसते, पोंगा अवस्था अ, सारख्या क्रिटिकल अवस्था असतात. त्या त्या दरम्यान जर का पाऊस काळ जोरात असेल तर आपल्याला औषध ट्रॅक्टरद्वारे मारण्यासाठी समस्या येतात. अशा वेळी जर का औषध हे ड्रोन न मारता आलं किंवा औषध हे जर का पानाच्या वरनं जर का पडलं तर त्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला अ, दावणी कंट्रोलसाठी अ, उपाय ठरू शकतो. तर त्यासाठी आपण ड्रोन हे एक द्राक्ष शेतीमध्ये सुरुवातीच्या दोन्ही छाटणीमध्ये सुरुवातीच्या एक महिन्यापर्यंत वापरू शकतो. दुसरी गोष्ट, अ, जे आपण मायक्रोन्युट्रिएंट किंवा सूक्ष्म अन्नद्रव्याचे जे फवारणी घेतो हे पानाच्या अप्पर लेअरवरनं जर का घेतल्या तर त्याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे मिळू शकतो. त्यानंतर नॅनो टेक्नॉलॉजीचे जे जे औषधं यायला लागलेत मार्केटमध्ये त्यांचा सुद्धा ह्या लो व्हॅल्यूम स्प्रेअर म्हणजे जसं ई एस एच चाळीस लिटर मध्ये एकरचं औषध मारतं तसं हे अल्ट्रा लो व्हॅल्यूम स्प्रेअर आहे. यामध्ये दहा एकर मध्ये दहा लिटर मध्ये एक एकरची फवारणी होते. यामध्ये अगदी मायन्यूट नॅनो टेक्नॉलॉजीचे पार्टिकल होतात, त्याचा रिझल्ट अतिशय चांगल्या प्रकारे मिळतो. तर अशा पद्धतीने सूक्ष्म अन्नद्रव्य असतील. त्यानंतर अ, ह्या आता जो व्हरायझन स्टेज नंतर जर का आपणाला कॅनोपीच्या वरनं एखादा स्प्रे घ्यायचा असेल, तो लाल कोळीसाठी असेल, बुरीसाठी असेल, तो स्प्रे सुद्धा आपण ड्रोनद्वारे घेऊ शकतो. हे द्राक्ष शेती तसेच इतर जे काही पिकं आहेत, जी उभी पिकं असतात त्याच्यामध्ये औषध मारण्यासाठी आपल्याला जाणं शक्य नाही. अशामध्ये ऊस असेल, शाळू असेल, मका असेल, अशा पिकांमध्ये सुद्धा शेवटच्या स्टेजमध्ये औषध मारण्यासाठी प्रभावी अ, एक आपल्या पुढे आता नवीन आगामी भविष्यासाठी एक नवीन साधन यायला लागलेलं आहे. तर ह्याचा शेतकऱ्यांनी आपापल्या परीने आता हे ड्रोन जरी अ, किंमत बघता जर का महाग पडत असेल तरी शेतकऱ्यांनी वैयक्तिक न बघता जर का अ, गट शेतीच्या माध्यमातून जर का घेण्यासाठी जर का इच्छुक झाले, समजा महिला बचत गटासारखे असतील तर महिला बचत गटांना या माध्यमातून शासन अ, नमो ड्रोन या दिदी योजनेमार्फत ऐंशी टक्क्यापर्यंत अनुदान देणार आहे महिला बचत गटांसाठी. तर ह्या माध्यमातून जर का ड्रोन जर का तुम्ही घेतला तर गट शेतीच्या माध्यमातून घेतला तर ते एक एका गटामध्ये दहा शेतकरी असतील तर दहा शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. तर अशा पद्धतीने जर का फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल तर त्याला पंच्याहत्तर टक्केपर्यंत शासन अनुदान देत असते. आणि कस्टमर हायरिंग सेंटर, एखादा युवा उद्योजक जर का ड्रोनच्या माध्यमातून जर का काही व्यवसाय निर्मितीसाठी घेणार असेल तर त्याला शासन पन्नास टक्केपर्यंत अनुदान देत आहे. अशा वेगवेगळ्या योजना आहेत. पण ह्याच्या मागचं एन आर सी चं उद्देश काय आहे की हे ड्रोन द्राक्ष शेतीमध्ये कसं वापरता येईल, त्याचबरोबर याचं प्रायोगिक म्हणजे हे एक आता द्राक्ष शेतीमध्ये प्रायोगिक तत्वावरती चालू आहे. ह्याच्यामध्ये काही अजून त्रुटी असतील, ह्याच्यामध्ये त्यांचा अभ्यास चालू आहे. तर त्यासाठी आपल्याला एक फील्ड लेवलला ट्रायल म्हणून एन आर सी नं जवळपास आज आपण शंभर एकर पर्यंत ट्रायल घेत आहोत. आज पूर्ण आठवडा झाला, शुक्रवार आहे, चार दिवस आपण वेगवेगळ्या गावांमध्ये ट्रायल घेतलेले आहेत. तर त्याबद्दल ह्या सगळ्यामध्ये जे काही एन आर सी नं आपल्याला सहकार्य केले त्याबद्दल प्रथम आपण राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र व त्यांचे जे काही सायंटिस्ट आले डॉक्टर हसबे आणि डॉक्टर शंकपाळ सर यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं आणि महिला महिलांच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. आता हसबे सर आपल्याला थोडक्यात थोडी आणि माहिती देणार आहेत.
नमस्कार, मी संतोष आजबे. अं, मी राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र पुणे येथे व वर्किंगमध्ये आहोत, डॉक्टर दीपेंद्र यादव सर यांच्या अंडर. आता सध्या आम्ही जे ड्रोन डेमॉन्स्ट्रेशन देतोय शेतकऱ्यांसाठी सांगली या भागामध्ये, तर या भागामध्ये ड्रोनचा उपयोग द्रा द्राक्ष बागेसाठी कसा होईल किंवा शेत द्राक्ष बागायतदारांसाठी कसा होईल याच्या माध्यमातून आप आपण ड्रोनच्या प्रायोगिक तत्वावरती ड्रोन डेमॉन्स्ट्रेशन घेत आहोत. म्हणजे बा बाकीच्या पिकामध्ये जर पाहिलं तुम्ही, शुगर केन असेल, तुमच्याकडे तूर आहे, सोयाबीन आहे, मका, गहू अशा ठिकाणी किडींचा प्रादुर्भाव खूप होतो. तर तिथं इंडिव्हिज्युअल लेबरला पाठीवरती फवारा घेऊन स्प्रे करणं अवघड आहे. ज्यावेळेस क- पिकाची हाईट वाढलेली असते, ऊसामध्ये अं, वाढलेल्या ह्याच्या ठिकाणी अं, जाणं शक्य नाही. ज्या टायमिंगला ऊसामध्ये अं, पांढरी माशी किंवा मावा या किडीचा प्रादुर्भाव होतो त्यावेळेस तुम्हाला ड्रोन हे तंत्रज्ञान अ, फवारणीसाठी योग्य आणि चांगल्या प्रकारे काम करू शकतं. केंद्र शासनाचा उद्देशच असा आहे की ड्रोन होणारे जे फवारणी आहे त्यांना तुमचं जे अ, अ, पुढील होणारं नुकसान आहे त्या किडी किडींच्या माध्यमातून ते कमी होईल. आणि द्राक्ष शेतीमध्ये म्हणाल तर ते प्रदीप सरांनी सांगितलं तसं की तुमची कॅनोपी डेव्हलप होईपर्यंत तुम्हाला जे न्यूट्रिएंट काय द्यायचे तर थ्रिप्ससाठी स्प्रे वगैरे घ्यायचा आहे तर त्या ठिकाणी खरड छाटणीच्या आणि फ्रूट प्रुनिंगच्या नंतर तीस ते पस्तीस दिवसापर्यंत तुम्ही यांनी ड्रोननी फवारणी घेऊ शकतात. अं, आणि ह्याच्यासाठी ड्रोन केंद्र शासन आपल्या महिलांसाठी अं, खूप अं, प्राधान्य देत आहे ड्रोन घेण्यासाठी. म्हणजे आपले जे महिलांचे बचत गट आहेत त्या बचत गटाच्या माध्यमातून सरकार त्यांना ऐंशी टक्क्यापर्यंतची सबसिडी देत आहे आणि उर्वरित जी रक्कम आहे त्या रकमेसाठी तीन टक्के व्याज दरानं नॅशनलाइज बँकेकडून लोन प्रोव्हाइड करत आहे. तर महिलांनीच का ड्रोन शिकायचा? आता आपली जी भारतीय शेती आहे, तुम्ही पाहत असताना की महिला महिलांच्या शेतीमध्ये खूप योगदान आहे. गवत काढण्यापासून ते माल मालाचे हार्वेस्टिंग होईपर्यंत महिला काम करत असतात. मग महिलांना एवढे बाकीचे कामं करतात, मग फवारणी का करायची नाही? तर त्यासाठी नमो ड्रोन दिदी ही योजना सरकारनं चालू केली. त्या योजनेच्या माध्यमातून सरकार महिलांना ड्रोन प्रशिक्षण देऊन, महिला ड्रोन कसा चालवायचा याचं प्रशिक्षण देऊन त्यांना वैयक्तिक ट्रेनिंग देऊन त्याचं लायसन देत आहे दहा वर्षासाठी व्हॅलिड. आणि त्या लायसनच्या माध्यमातून आपल्या विभागामध्ये किंवा आपल्या भागामध्ये त्या महिलांनी स्वयंरोजगार निर्मित करावा या माध्यमातून हे जे ड्रोनचं डेमॉन्स्ट्रेशन आपण देत आहे. आणि राष्ट्रीय द्राक्ष संशोधन या ड्रोनच्या द्राक्ष शेतीमध्ये कसा उपयोग होईल याचा आपण पाचशे हेक्टर वरती डेमॉन्स्ट्रेशन देणार आहोत शेतकऱ्यांना. तर ह्या याच्या माध्यमातून आम्ही या ड्रोनमध्ये द्राक्ष शेती शेतीसाठी काही नवीन करता येईल का याचे आम्ही एक ट्रायल घेत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी संजय येडके कुमटे. आज आपल्या कुमटे गावामध्ये श्रीकृष्ण विकास सोसायटी कुमटे यांच्या आग्रहानुसार आपल्या गावामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांना ड्रोनद्वारे पिकावरती फवारणी करण्यासाठी व त्याचं प्रशिक्षण महिला बचत गटांना देण्यासाठी आपल्या गावात एन आर सीची टीम आली आहे. एन आर सी श्रमजीवी संस्था व आपल्या गावामध्ये अमोल गावडे यांच्या शेतीमध्ये आज आपण ड्रोनद्वारे औषध फवारणी घेत आहोत. याचा फायदा असा होईल की याला नमो नमो ड्रोन दिदी नावाने याचं एक केंद्रीय केंद्राकडून आपल्याला अनुदान मिळतंय की ते अनुदान महिला बचत गटांना मिळावं व महिलांच्या हाताला काहीतरी काम लागावं यासाठी हा एक प्रोजेक्ट त्यांनी राबवला आहे आणि महिलांना याचा खरंच फायदा होईल. आज महिला प्रत्येक कामात पुढे असतात, तर याही कामात महिलांनी पुढे यावं यासाठी एक प्रात्यक्षिक आपल्या बा द्राक्ष बागेमध्ये होत आहे. आणि आज कुमटे गावात मी सर्वात प्रथम या टीमचं स्वागत करतो व अशा प्रकारचा उपक्रम त्यांनी जो राबवला आहे त्या उपक्रमाला माझं खरंच आम्ही प्रोत्साहन देतो की अशा प्रकारचे तुमचे शंभर एकरात आतापर्यंत झाले, पाचशे एकरात पण येणार आहे की सर्वसामान्य शेतकऱ्यांना कळावं व शेतकऱ्यांच्या हितासाठी एक चांगला निर्णय घेतला असं मी म्हणतो आणि थांबतो. नमस्कार.
तिकडे गाडी.
चार गोष्टी.
याचं पहिला सर्कल हे करायला लागते काय?
हा, चार कोपरे सिलेक्ट करायचे.
हां, सिलेक्ट करायचं.
नाही, क- किती होते, किती राहते रे गोकुळ?
हम्म, ते
.
एकरचं औषध मारतं तसं हे अल्ट्रा लो व्हॉल्यूम स्प्रेयर आहे. यामध्ये दहा एकर मध्ये दहा लिटर मध्ये एक एकरची फवारणी होते. यामध्ये अगदी मायन्यूट नॅनो टेक्नॉलॉजीचे पार्टिकल होतात, त्याचा रिझल्ट अतिशय चांगल्या प्रकारे मिळतो. तर अशा पद्धतीने सूक्ष्म द्रव्य असतील, त्यानंतर त्या आता जो व्हरायझन स्टेज नंतर जर का आपणाला कॅनोपीच्या वरनं एखादा स्प्रे घ्यायचा असेल, तो लाल कोळीसाठी असेल, बुरीसाठी असेल, तो स्प्रे सुद्धा आपण ड्रोनद्वारे घेऊ शकतो. हे द्राक्ष शेती तसेच इतर जे काही पिकं आहेत, जी उभी पिकं असतात त्याच्यामध्ये औषध मारण्यासाठी आपल्याला जाणं शक्य नाही. अशामध्ये ऊस असेल, शाळू असेल, मका असेल, अशा पिकांमध्ये सुद्धा शेवटच्या स्टेजमध्ये औषध मारण्यासाठी प्रभावी एक आपल्या पुढे आता नवीन आगामी भविष्यासाठी एक नवीन साधन यायला लागलेलं आहे.